चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज बनवत आहोत आपण कुकरमध्ये खेमा. त्यासाठी त्याला अगोदर स्वच्छ धुवून घेणार आहोत. त्यासाठी घेतलं मी एक कांदा, 2 टमाटे, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतले. हे वाटण करून घेणार आहे. अगोदर ह्याला धुवून घेणार आहे 2 ते 3 पाण्याने. हे बघा, स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतले मी. आता ह्यात टाकत आहे दही. टाकत आहोत हळद, धना पावडर आणि मीठ. ह्याला छान लावून ठेवायचं आपल्याला एक 10 मिनटासाठी. हे बघा, अशा पद्धतीने लावून ठेवलं. याला 10 मिनिटासाठी आपण ठेवून देणार आहोत. हे बघा, अद्रक आणि लसूण, कोथिंबीर वगैरे मी धुवून ठेवले. 2 टमाटे आणि एक कांदा. आपण याच्यामध्ये खोबरं वगैरे काय टाकणार नाही आहोत, बिगर खोबऱ्याचंच करणार आहोत. बटर टाकून तेल पण वापरणार नाही. हे बघा, असा मसाला तयार झाला आहे आपला. हे बघा, बटर टाकत आहे. बटर वितळू देणार आहोत आणि त्यामध्येच आपण मसाला फ्राय करणार आहोत. हे बघा, बटर वितळले. आता टाकत आहे मी हे मसाला. तेल अजिबात टाकणार नाही, त्याच्यानं खूप छान लागतं. हे बघा, सगळं कच्चं असल्यामुळं थोडं आपण 5-7 मिनटं आपल्याला मसाला परतून घ्यायचा आहे. मसाला परतून झाला बघा, साईडनं तेल सुटले. आता टाकत आहोत धना पावडर, काळं तिखट घरचं, हिंग आणि लाल तिखट, कांदा लसूण मसाला. तेल अजिबात टाकलेलं नाही आहे मी.
2 मिनटं परतून घेणार आहोत. झालेलं आहे. आता टाकत आहोत आपण खेमा. ह्याला 5 मिनटं आपण असंच वाफ काढून घेणार आहोत. तोपर्यंत मी तिकडं गरम पाणी ठेवले, त्यात गरम पाणी टाकणार आहोत आपण थोडंसं. हे बघा, 5 मिनटं झालेलं आहे. आपलं पाणीसुद्धा इकडं गरम झालेलं आहे. ह्याला पण छानसं तेल सुटायला लागलं, म्हणजे तेल नाही, बटर. आता पाणी एक अर्धा म्हणजे पाऊण तांबे असेल छोटं, तेवढं पाणी टाकलं मी. आता हे बोकडाचं असल्यामुळं ह्याला आपण एक 2 ते 4 शिट्ट्या करून घेणार आहोत. चिकन वगैरे असलं तरी पटकन होतं. 4 ते 5 शिट्ट्या झाले की आपलं रेडी होईल खाण्यासाठी.
कुकर झालेलं आहे. आता रेडी झालेलं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकत आहे. कांदा, लिंबू. हे बघा, अशा पद्धतीने तयार झालं आहे आपलं. ताट रेडी झालं आहे. चला, आवडतं शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांगा. चला, भेटू पुढच्या व्हिडिओत.